चला मित्रांनो, प्रणित भाई आपल्याकडे आला आहे. हाय नमस्कार मित्रांनो, मी तुमचा wowman जा. ओके ओके ना, येतो जायचं आहे. तर मित्रांनो आता आपण आलो बिकानेरमध्ये आणि आज आपल्याबरोबर आहे मित्र आपला सच्चा दोस्त प्रणित आणि खूप दिवसाने आलाय माझ्याबरोबर. आणि प्रणित म्हटल्यानंतर आपला जिगरी आहे. तर आपल्या व्हिडिओ शूटमध्ये फर्स्ट टाईम आम्ही एकत्र आलो आहे किती दिवसांनी, म्हणजे भरपूर दिवसांनी. तर काही शूट आम्ही करणार आहोत. एक पर्सनली प्रणितचं शूट आहे आणि पर्सनली माझं शूट आहे. सो आपण आता बिकानेरमध्ये आलो आहे. आपले मंगूभाई आहेत, त्यांनी आपल्याला खूप हेल्प केले शूट करण्यासाठी. आणि दुसरे आहेत, तुमचं नाव काय?
नमस्कार दादा, तरुण चौधरी.
अरुण चौधरी पण आहेत आपल्याबरोबर, त्यांनी पण आपल्या व्हिडिओसाठी सपोर्ट केलं आहे. तर मित्रांनो हा ब्लॉग आपला एक बिकानेरमधला शॉर्ट आहे म्हणून आपण इकडे आलो होतो आणि आता आपण जाणार आहोत फील्डवर. सो चला जाऊया.
तर मित्रांनो आताच बिकानेरमधून निघालो आहे आणि आपण आज अन्नदान करणार आहोत, कारण आपल्या यूट्यूब चॅनलचे 18,000 सबस्क्राईब पूर्ण झालेत आणि इंस्टाग्रामचे 5,000 फॉलोअर्स पूर्ण झालेत. या निमित्ताने आपण गरीब मुलांना खाऊ वाटणार आहोत. सो आता आम्ही पोहोचलो इथे.
चला खाऊ वाटतो.
परत दे दे. काय समोसा पाव तो दो इनको ओ भाई ओ दे रे, अभी लाया पड़ेगा तो अभी साफ ठीक है, भूख लगी।
ओ बच्चों को दे दो छोटा.
एक और गया हुआ है भाई, एक गया हुआ है उधर।
हाँ
ठीक है
त्यांना दे ना ताईला.
कोण आहे छोटी पोरं?
किती आहेत बघ आधी. हा हे वामन इथे एकाला दे ना याला.
बोलला उनको. भाऊ ओ भाऊ
झाले?
तिकडे कोण नव्हतं का अजून? तिकडे म्हटलं कोण नव्हतं का?
हाय नमस्कार मित्रांनो, आता आमचं एक तर शूट झालेलं आहे, जे माझं पर्सनली होतं ते झालेलं आहे आणि आता आम्ही प्रणितचं शूट करण्यासाठी चाललो आहे. हे बघा, प्रणित म्हणजे तुम्हाला माहितीच आहे, तुमचा प्रणित. आणि हा मागून येतोय हेल्पर बॉय, जो 13 मिलियन व्हिडिओ गेली त्याचा हा डाकू आहे, डाकू विलन. आणि आता आमचं टेरेसवर शूट आहे प्रणितचं. सो आम्ही टेरेसवर आलो.
होता खवीस
चला चला, एकदम उजेड पडलाय.
घेऊन माझं
असा आहे हा टेरेस आणि टेरेसवरचं शूट प्रणितला करायचं आहे. तो स्पेस आम्ही वापरणार आहोत मस्त. सो आपण चला सुरुवात करूया.
ते माझं तर दुकानातच पळून गेलं.
30 रुपयाला
मी चेन घ्यायचो ना, मी 2 ते 3-3 वर्ष वापरायचो, दुकानालाच गेलाय पळून.
ते रस्त्यावर असतात ना, त्याच्यातून घेतली मी रस्त्यावर. कमी मित्रांनो 50 रुपयाचा बँड आहे, चेन 30 रुपयाला. आणि हा जो माझा कोळी बॉईजचा अँकर आहे तो 50 रुपयाला घेतला आहे. असा टोटल किती झाले? 50 ने 30, 80 रुपये खर्च आहे मित्रांनो. स्वस्तात मस्त काम केलं आहे मी. लोकांना वाटतं की चांदीचं वापरतो, आपलं अजून ते असं झालंय नाही काही एवढं चांदीच्या वापरायला. बघ
हा जरा हात कर, टाईप कर.
सर्व ही इथं काय राहू दे, ही नाही. तो प्रणित आपल्याकडे आलेला आहे, भरपूर मला वाटतं वर्षाने आला असेल माझ्याकडे शूट करण्यासाठी. सो खूप आम्ही त्याची वाट बघत होतो ॲक्च्युली. सो आपण करणार होतो आहोत शूट, बघूया. ही बॅग पाहिजे
कुठे ठेवणार ती ट्रायपॉडला अडकव ना, कुठे गेलं तिथून पाहिजे.
नको ना? ही बॅग साईडला ठेवतो मी, ही इथं ठेवशील. आपण तुला सेंटरपर्यंत मी तुला मॅच करण्यासाठी तुला सरवावं लागेल.
हा ते तुम्हाला इथून वरतून सांगतो.
सो चला मग आपण स्काय शॉट घेणार आहोत. काय बोलतो त्याला? हां, एक्स्ट्रीम लॉंग शॉट घेणार आहोत आणि वरती जाणार आहोत. चला या.
चल ये, बरोबर आहे. मित्रांनो, असा प्रवास आहे, शूट कुठून कुठून करावं लागतं. जा वरती जा तू. अबा आणि पावका नाही हो, बरोबर जा व्यवस्थित, पकड वरती. देवा देवा. प्रणित या साईडला बसलाय, आम्ही दुसऱ्या विंगला आलोय. थांब थांब. सो मित्रांनो, आता आम्ही वरती आलोय. आई, प्रणित कुठे गेला? गायब. तर पकड.
नाही, खालचे खोल ना, खालचे ते खालचे खोल, खालचे ते वरचे खोल.
तुला दिसेल का नाही?
असतो ना.
इथे लॉक होता, इथे पिन कुठे गेली? अरे हा पडले त्याच्यात वाटतं.
त्याच्यात.
झालाय शूटला, पण त्या सीड्यांचा सर्व गेलाय. चौकात जा बाई, एंड ऑफ the day. मित्रांनो, आपण आता इथे एक सेटअप लावला आहे बघा, एक्स्ट्रीम लॉंग शॉट आहे हा. सो इथे कॅमेरा लावला आहे आणि जो ऑब्जेक्ट बसणार आहे ते या चेअरवर बसणार आहे. हा ऑब्जेक्ट पळत चालला आहे इथून इथे, बघा कसा चाललाय भाई, एवढा कष्ट असतात. बस बस बस, ओके. हां, ओके ओके. लॉंग एक्स्ट्रीम शॉट तर झाले. चालू नाही केला लॅपटॉप?
नाही नाही नाही,
चालू करू का?
करून ठेव.
चार्जर आणलाय आपण?
आहे याच्यामध्ये चार्जर.
आहे ना. मित्रांनो, प्रणेश सेटअप करतोय. चालू करू का लॅपटॉप?
कर ना, कर ना.
स्क्रीन पण दिसत नाही लॅपटॉपची, एवढा ऊन पडलाय. दिसतंय की नाही?
वरती तो बांबू वरती आहे.
आला ना, आला. हॅलो ना, एवढा मागे येईल.
नाही नाही, तो बांबू वरती आहे. तो बांबू वरती आहे.
आवाज कट कर.
आवाज घे घे, इथं चालू करा आणि जा डायरेक्ट बसा, मी इथं पकडतोय.
हा थांब, सेटअप करून जा. बघ आधी, बघ आधी.
केला केला, बरोबर आहे.
हा मग जातो.
बघ आधी.
असं आपलं पाहिजे ते लिडिंग लाईन्स येतात ना.
Camera action.
दिसतंय का हात थांबलेला?
वरती येतो वगैरे. रोलिंग कॅमेरा, थांब थांब एक minute. Rolling camera action. Okay, बरोबर. Rolling camera. तुझा हात दाखव आता कुठे. दाब दाब, असं वाटलं पाहिजे दाबताना. दाबताना म्हणजे ते बोट बटणं दाबताना वाटलं पाहिजे. काय दाबायला आता. Rolling camera action. वरती वरती नको, जाऊ दे आतमध्ये. हात थरथरण्याचा पण बाकी आहे.
ते मी करतो ना, पॉज घेतो एक मध्ये. तो तर एक वेगळाच शॉर्टच लागणार आहे.
ठीक आहे,
ह्याच्यावरती बघू जरा लावता येते का.
बघते मी, जमल तुझं. काय पण भारी आहे बा.
मजबूत आहे. मी हाच आहे तिकडे.
भैया.
मित्रांनो 1 मिनिटाची रील असते, 1 मिनिटाची, पण 1 मिनिटाच्या रीलला अर्धा दिवस तरी नक्की जातो आणि त्याला हँडल वगैरे करण्यासाठी एडिटला पण जाम टाईम जातो. अरे मी 1.5 मिनिटाची व्हिडिओ झाली माझी आणि ती 1 मिनिटाची करायला किती हे आहे माहिती आहे का? जाम. 1.5 मिनिटाची व्हिडिओ होते, आपण शूट करतो ना, 1.5 मिनिटाची होते बरोबर. आणि मग ती 1 मिनिटाची करायला एवढा हे होतो ना की 1 मिनटं काय काय कापायचं त्याच्यातनं हे कळत नाही. अर्धा मिनटं कमी करायला कुठं कुठं कमी करू असं कळतच नव्हतं. तुम्ही काय बघताय? हा शॉर्टमध्ये जाऊन बघा.
असा आहे. तो अजून सेट केला तरी चालेल. कॅमेरा बहुतेक बाहेर गेला होता. असं आहे. मी आता फक्त मास्टर घेतोय, क्लोजअपला नंतर घेतो करायला. असं आहे. थांबला. असा माझा हात वरती आला बघ, हातावरती फोकस होतोय का? होतोय
का मग
होतोय का आता?
आता फोकस का नाही झाला?
पहिलं तर मी आहे, हात थांबला.
थांबा एक मिनिट. wowman टीममध्ये म्हातारी आमच्या आजीसा पाहिजे, आजीसा नाही घ्यायचा आहे wowman टीममध्ये.
असं लावणार
जरा आजीस लोकांना फेमस करायचं. आता तरुण मंडळ जाम फेमस झाले.
आधीच लोकांची आहे काय डिमांड?
मित्रांनो हा फक्त ब्लॉग आहे, ब्लॉग. मित्रांनो शॉर्टमध्ये जाऊन बघा, कादव काढलाय कादव. आमची <laughs> लाखोमध्ये व्हिडिओ आमचा आतापर्यंत चालतंय. आता लाखाच्या खालीच येत नाही अजिबात एक पण व्हिडिओ.
साधा काम नाही.
<laughs> आता भाई प्रणित आलाय का, आता तर एकदम मोठा काम आहे, साधा नाही.
भाई लागले नाही होते ते. त्यानंतरला ते आपलं साईन करेन, नंतर बाहेर जाईल, बाहेरून परत मग मी इथे येईल कॉर्नरला याच्या टाईम बघायला. टाईम बघून मग परत
रोलिंग.
नाही का तुझा ब्लॉग पिक्चर बनणार बरं.
ए भास्कर
3 तासात.
बस बस.
हाय नमस्कार मित्रांनो, खूप वर्षाने आला ना प्रणित तू?
वर्ष खूप वर्षांनी.
हां, तर मित्रांनो आता आमचं ॲक्च्युली आहे ना काही शूट झालेलं आहे आणि काही शूट ॲक्च्युली बाकी आहे. तर आमचं जे बाहेरचं इंडोर शूट आहे, काय बोलतात, आउटडोअर ना?
आउटडोअर, बाहेरचं इंडोर शूट.
हां, <laughs> जे आमचं आउटडोअर शूट आमचा बाकी आहे ॲक्च्युली, आणि ते आता आम्ही करणार आहोत. तर प्रणितला मी विचारेल की प्रणित खूप दिवसांनी भेटले, तर प्रणित काय बोलशील?
माझा पॉडकास्ट काय नाही, मजा येते. आम्ही खूप धमाल मस्ती चालू आहे, भरपूर दिवसांनी एकत्र येतोय, एकत्र काहीतरी नवीन कंटेंटचा प्लॅन चालू आहे. बघायलाच मजा करा आणि असंच पाहत राहा वावमॅनला. खूप धमाल मस्ती आता येणार आहे पुढे, स्टे ट्यून.
Thank you. तर खरंच मित्रांनो आता आपल्या व्हिडिओ आणि तुमच्यामुळेच, कारण या व्हिडिओ व्हायरल होतात, खूप चालल्यात. आता आपली शेवट जी पहिली व्हिडिओ होती ती जास्तीत जास्त आपली 13 मिलियन व्हिडिओ झाली आहे. So thank you very much. आणि आता आपल्या प्रणित तर आहेच, त्याच्या काही रील आम्ही शूट केले, अजून थोडंसं बाकी आहे.
हो,
आणि माझी एक पर्सनली आज शूट केली, ती तुम्हाला आता दिसलीच असेल. आणि अजून थोडंसं बाकी आहे काम, ते आज आता आम्ही करायला बाहेर चाललो आहे.
हात हात बघ पुढे.
सो चला. हां, अरे
चला चला,
अरे कुठे हा, कुठला हात येतोय माझा? हा येते, अच्छा हा येते, ओके.
हा भाई येते.
सो मित्रांनो चला जाऊया.
यो मग असं घेतलं
कुठून?
ॲज it is बघ, असा लो अँगल सूर्य.
इथून या रस्त्याने असं पलीकडे जाणार आहोत धावत. काही 2-3 सीन आहेत ते आम्ही आता करणार आहोत.
आणि मी वेळार का पळतोय आणि काय वेळ लागलाय ते तुम्हाला आता रील बघितल्यावरती कळेल. मला पण एक्झॅक्टली माहिती नाही काय आउटपुट येणार आहे तो.
ही जी रील आहे कोणत्या चॅनलला हे होणार आहे?
ही माझ्या तुमचा प्रणित या नावाच्या इंस्टाग्राम पेजलाच दिसेल, दुसरीकडे कुठे मी टाकत नाही सध्या तरी.
ओके, यूट्यूबला?
म्हणजे यूट्यूबला बघू टाकली तर नक्की लिंक शेअर केली जाईल.
ओके, Instagram?
जर असेल टाकली तर तुम्हाला इथे लिंक शेअर केली जाईल या चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये.
Okay
वामन आपले वावमॅनजी टाकतील तुम्हाला. ओके, अरे यार
okay, thank you. <laughs> माशी कचऱ्यावरच्या <laughs> तोंडात गेली का?
एसी चला
चला आता हा सीन कुठं आहे,
नाही दिसत
असा सीन येणार आहे. प्रणित धावत माझ्यासमोर. POV short घेणार आहोत आम्ही. POV long form काय रे?
ती point of view.
Point of view. कसला पाण्यात ना चालणार आहेस का आता? हां
ये अशी दिसते का तुला?
हां,
असंच ठेवू आणि इथून धावत जातो, दिसेल ना.
ओके ओके.
मला नेक्स्ट वीकला लागणार आहे माईक फक्त. हा काय
तर मित्रांनो, आता आमचा जो लास्ट सीन होता तो या चाय बरोबर होता, जो प्रणीतचा शूट होता.
चाय बरोबर होता,
चाय बरोबर होता ना?
चाय बरोबर होता, चाय बरोबर होता
चाय बरोबर. अच्छा, चाय बरोबर होता, छान होता ना?
असं छान होतं.
<laughs> तर मित्रांनो, <laughs> जो शेवटचा सीन चायच्या सोबत होता,
सोबत होता, छान झाला, मजा आली.
<laughs> छान झाला.
आजचा दिवस खूप छान गेला.
आणि मित्रांनो, आजच्या दिवसात आम्ही 2 रील बनवलेले आहेत, एक प्रणीतची आणि एक माझी, अशा 2 रील शूट केलेले आहेत आम्ही.
वॉमेन
आणि आता आम्ही इथे आपला हा व्लॉग इथे संपवतो. सो प्रणीत, काय बोलशील शेवटी जाता जाता?
काय नाही, असंच तुमच्या वॉवमॅनला सपोर्ट करा, आम्हालाही सपोर्ट करा. तुमच्या चॅनलची लिंक आली आहे आणि वॉवमॅनचे व्हिडिओज खूप धमाल मस्तीने भरलेले असतात. असेच तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि असेच भरभरून तुमचा आशीर्वाद देत राहा. आणि हेच आम्हाला कलाकारांना हवं असतं, दुसरं काय हवं असतं. सबस्क्राईब करा, लाईक करा, तुमच्या मित्रांपर्यंत पोहोचवा ही व्हिडिओ आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.
सो ठीक आहे मित्रांनो, चला. आणि प्रणीतच्या चॅनलला नक्की व्हिजिट करा. प्रणीतचा चॅनल जो आहे तुमचा प्रणीत या नावाने आहे. सो चला, बाय बाय.
बापरे एवढं.